असुर उपस्थित आहेत, पण सगळ्यात पुढं कोण आली? एक स्त्री आलेली आहे कंसाचं काम करायला. आणि ती कंसाची मानलेली बहीण होती. ती म्हणते, दादा अहो तुमच्या काळाला शोधण्यासाठी आणि मारण्यासाठी मला या बदल्यात मोबदला नको, मला तुमचं अर्ध राज्यही नको, तुमचा काळ शोधून मारण्यात मला एवढा आनंद वाटेल, तुमचं काम मी फ्रीमध्ये करते, फुकट करते, मला या बदल्यात काहीच नको, कारण हे माझं अत्यंत आवडीचं काम आहे. कारण पुतना कोण आहे? शुकांनी या पुतना राक्षसिनीचा उल्लेख केला पुतना बालघातिनी म्हणून, जिला लहान बाळांचा घात करायला आवडतं, लहान बाळांचं रक्त प्यायला आवडतं, अशी अपवित्र मनाची, अपवित्र विचाराची, अपवित्र शरीराची पुतना. पुत म्हणजे पवित्र, ना म्हणजे नाही, जी पवित्र नाही, विचाराने नाही, शरीराने तर नाहीच, शेवटी एक असुर आहे, पण मनाने सुद्धा पवित्र नाही, अशी ही पुतना म्हणाली, महाराज तुमचं काम मी करते. कंस म्हणाला, तू काम करशील पण कशी करणार, कारण तुझं शरीर पाहिलं, रूप पाहिलं, एवढं भयंकर अकराळ विक्राळ, एवढी तुझी उंची, पर्वताप्रमाणे शरीर तुझं, दिसायला अशी भेसूर, तू अशा अशा रूपामध्ये तू कसं लहान बाळांना मारशील एवढ्या? तेव्हा पुतना म्हणते, दादा अहो तुम्हाला माहीत नाही का, मला मायावी विद्या माहीत आहे. पुतना मायावी विद्या जाणत होती. तेव्हा पुतनेने मायावी विद्येद्वारे सुंदर असं रूप धारण केलेलं आहे. रूप बदललं, वेश बदलला, एवढं सुंदर रूप धारण केलंय की तिच्याकडे पाहून कोणीच म्हणणार नाही की एक राक्षसी नाही. त्या काळात एक पुतना होती, आता एवढ्या पुतना झाल्यात समाजामध्ये की रूप सुंदर आहे पण मनातून कपटी आहेत. पुतनाचे वंशज आत्ताही जिवंत आहेत. आता त्या काळामध्ये राक्षस म्हटलं ना, राक्षस फार भेसूर असायचे, अकराळ विक्राळ त्यांचं स्वरूप असायचं. पण आता कलियुगामध्ये राक्षस सुद्धा एवढे सुंदर जन्माला यायला लागलेत की त्यांच्या सुंदरतेला बघून कळतच नाही की हे राक्षस आहेत म्हणून. आजकाल लोक फक्त वरचा वेश पाहतात, पण त्यांचं आतलं आतला वेश कसा आहे, मन कसं आहे हे कोणाला समजत नाही. पुतनाने इतका सुंदर वेश धारण केला की तिच्याकडे पाहून कोणालाच वाटत नाही की ही बाई एवढी कपटी असेल, ही लहान बाळांना मारणारी आहे, हे कोणालाही संशय सुद्धा आला नाही मनामध्ये. आणि तिच्या रूपाला मोहित होऊन माणसं तिच्याकडे एकटक पाहत राहायचे. तेवढ्यात तिनं घरामध्ये जायचं, लेकराला मारायचं. कशा प्रकारे मारत होती ती, तर त्या पुतनाने आपल्या स्तनांमध्ये कालकुट्ट नावाचं विष भरलेलं होतं. ती तिच्या रूपाने सर्वांना मोहित करायची आणि सगळे तिच्या रूपावर मोहित व्हायचे. तेवढ्यात तिनं घरामध्ये जाऊन त्या बाळाला दूध पाजवायचं ज्यात विष कालवलेलं आहे, आणि ते बाळ मारायचं.
कोणालाही काही समजायचं नाही, सगळे तिच्या रूपामध्ये गुंग होऊन जायचे. म्हणून तेव्हापासून एक म्हण पडली, दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. दिसाय एवढी सुंदर पण काम एवढं खतरनाक करत होती. असे अनेक बालक मारत मारत ती पुतना गोकुळापर्यंत येऊन पोहोचली. गोकुळात आल्यानंतर तिला जागोजागी प्रत्येकाची एकच चर्चा ऐकायला येत होती की नंद महाराजांचा मुलगा खरंच खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, जगामध्ये असं सुंदर बाळ कुठेच नाही, फार सुंदर आहे. अशी चर्चा ती जागोजागी ऐकत असताना तिच्या मनात विचार आला की एवढं सुंदर बालक आहे म्हणतात तर आधी याच बाळाला मारते, कारण एवढी चर्चा जोरात सुरू आहे म्हणजे नक्कीच काहीतरी विशेष आहे या बालकामध्ये, आधी याच बाळाकडे जावं. म्हणून नंद महाराजांच्या महालाचा पत्ता विचारत विचारत त्यांच्या दारापर्यंत येऊन उभी राहिली आणि दारात येऊन यशोदा मैयाला हाक मारली. तसं यशोदा मैया जी म्हणत बाहेर आल्या, कारण पूर्वीच्या काळामध्ये मोठ्या माणसाला आदरपूर्वक जी म्हणायची एक परंपरा होती, सवय होती त्या काळात लोकांना जी म्हणून. जसं सासूनं सुनाला हाक मारली, सुनबाई म्हटलं की सुनबाईनं जी सासूबाई म्हणायचं, जी आदरपूर्वक. पण आता जी कोणी म्हणत नाही. आता जर सासू म्हणली सुनबाई म्हटलं की सुनबाई म्हणते आव. आता आदरच राहिला नाही एकमेकाविषयी. आता जी म्हणण्याची परंपरा बंद झाली. पण पूर्वी मात्र खूप आदरपूर्वक जी म्हणून उल्लेख केला जायचा. मैया म्हणतात कोण आपण? तेव्हा पुतना म्हणते अगं यशोदे मला ओळखली नाहीस? तेव्हा यशोदा मैया म्हणते नाही, मी तुम्हाला याआधी कधीच पाहिलं नाही, कोण आपण, तुमचा परिचय सांगा. पुतनाने सांगितले अगं मी तुझी बहीण आहे. मैयानं सांगितलं मला तर बहीणच नाही, तुम्ही कोणती बहीण? अगं मी तुझ्या मामाची मुलगी. मैया म्हणाली माझ्या मामाला पण मुलगी नाही, तुम्ही कुठल्या मामाची? तिनं सांगितलं मी चुलत मामाची मुलगी आहे आणि माझा जन्म तुझं लग्न झाल्यानंतर झालाय आणि तू लग्न झाल्यानंतर कधी माहेरी येत नाही ना मामाच्या घरी येत नाही, त्यामुळं आपला कधी परिचय नाही, कधी आपली भेट नाही. मला आत्ता समजलं की तुला मुलगा झाला, म्हातार वयामध्ये तुला मुलगा झाला म्हणून ऐकलं, म्हणून तुला बधाई द्यायला आले. मैयाला वाटलं असेल कदाचित खरं. मैयानं तिला घरामध्ये बोलवलं. तेव्हा पुतना म्हणते यशोदे मी तुझ्या बाळाची फार चर्चा ऐकली की फार दिसाय सुंदर आहे, बघू तर दे तुझं बाळ कसं आहे दिसायला. मैया म्हणाली थोडा वेळ बसा तुम्ही, चहा पाणी घ्या, फराळ करा.
माझं बाळ आत्ताच त्याला नुकतंच आंघोळ घातली, दूध पाजवलं आणि पाळण्यामध्ये झोपले. तिकडे देवाने विचार केला की आपण अवतार धारण केलाय धर्माच्या स्थापनेसाठी, अवतार काही झोपा काढण्यासाठी घेतलेला नाही. आता ही पुतना जर जिवंत बाहेर गेली तर इतर बाळांना मारेन. म्हणून देवाने थोडासा रडल्याचा आवाज आला. देव उठून बसलेत हे समजलं मैयाला. मैया म्हणते कदाचित झोपलं नसेल, तुम्ही त्याला घ्या, तोवर मी तुमच्यासाठी चहा पाण्याची व्यवस्था करते. असं म्हणून मैया स्वयंपाकघरात गेल्या आणि ही पुतना देवाच्या पाळण्याजवळ आली. शुकाचार्य सांगतात, राजन, जसं पुतना राक्षसीन भगवंताकडे पाहते, देवानं डोळे झाकून घेतलेत. आणि जसं पुतनाने देवाकडे पाहिलं, देवाचं स्वरूप पाहिलं ना, तर एवढी मोहित झाली, एक टक देवाचं स्वरूप पाहायला लागली. कारण देवाचं स्वरूपच असं आहे की शत्रूने जरी पाहिलं तरी शत्रूही मोहित व्हायचा, एवढं सुंदर परमात्मा आहे. काही क्षण ती पुतना देखील स्तब्ध होऊन पाहायला लागली की खरंच जगामध्ये आजपर्यंत अशी सुंदरता कुठेच पाहिली नाही, एवढा सुंदर बालक पाहिलेला नाही. अहो, आपण या ठिकाणी काल कृष्ण जन्म साजरा केला. जो कृष्ण बनवून आणला होता बालक, पात्र बनवून आणलं होतं, त्याला नुसता कृष्णाचा वेश दिला तर ते बाळ देखील किती छान दिसत होतं. विचार करा, जेव्हा खरोखर जगाचा मालक ब्रह्मांड नायक परमात्मा बालरूपात आले असतील तर त्यांचं रूप किती सुंदर असेल, आपण कल्पनाही करू शकत नाही. जी पुतना राक्षसीन देवाला मारायला आली होती तीही काही क्षण विसरून गेली की आपण कशासाठी आलोत. एकटक देवाला पाहायला लागली. पण शेवटी स्वभाव माणसाचा बदलत नसतो. शेवटी मन अपवित्र होतं, म्हणून जे चांगले विचार आले होते मनामध्ये ते लगेच झटकून टाकले. म्हणायला लागली, किती का सुंदर असे ना, आपल्याला आपल्या महाराजांचं काम करायचंय, याला मारायचंय. तिनं देवाला उचललं, मांडीवर घेतलं, पण देवाने डोळे झाकून घेतले. देवानं पुतनाकडे पाहिलं नाही. का नाही पाहिलं? तर अनेक संतांचे अनेक वेगवेगळे भाव आहेत की देवानं डोळे का झाकले. काही काही संतांच्या मुखातून असा भाव ऐकला की देवानं डोळे यासाठी झाकले की देव कपटी माणसाला पाहत नाही. ही पुतना कपटाने देवाकडे गेली, कपट आहे मनामध्ये, वरून वेगळाच वेश आहे, आतून वेगळा. आणि जे लोक असे ढोंगी आहेत ना, ढोंगी लोक देवाला आवडत नाहीत. म्हणून ही कपटी आहे, यासाठी देवानं डोळे झाकून घेतले आहेत, असं काही संतांचा भाव आहे. काही संतांचा भाव असा आहे की परमात्मा डोळे झाकून पुतनाचा पूर्वजन्म पाहतात. ही पूर्वी कोण होती? तेव्हा ही पुतना पूर्वीच्या जन्मामध्ये राजा बळी यांची मुलगी होती, रत्नमाला नावाची.
जेव्हा भगवान परमात्मा वामन अवतार घेऊन आले, बळीच्या दारामध्ये याचक बनून आलेले आहेत, तेव्हा भगवंताचं ते बालस्वरूप पाहून रत्नमाला मोहित झाली. तिच्या मनामध्ये वात्सल्य भाव निर्माण झाला आणि ती मनामध्ये म्हणू लागली की वाह, किती सुंदर बालक आहे, हा जर माझा बालक असताना तर मी याला दूध पाजलं असतं. आणि देवाने तिच्या मनातला भाव ओळखून तथास्तु म्हटलं. पण काही वेळानंतर भगवंताने जेव्हा बळीराजाला पाताळात घातलं ना, त्यावेळी तिला खूप राग आला आणि तिने मनामध्ये विचार आणले, हा जर माझा मुलगा असता तर याला मी दुधात विष कालून पाजलं असतं. देवाने तेव्हाही तथास्तु म्हटलं, तिच्या दोन्ही इच्छा पूर्ण करायचं ठरवलं. म्हणून परमात्मा डोळे झाकून तिचा पूर्वजन्म पाहतात असं काही संतांचा भाव आहे. काही संतांचा असा भाव आहे की देवाच्या डोळ्यामध्ये जादू आहे, देवाच्या नजरेमध्ये जादू आहे. देवाचे डोळे म्हणजे एक प्रकारचे तीर आहेत, बाण आहेत, नयन बाण. जो कोणी देवाच्या डोळ्यात पाहतो तो घायाळ होतो. म्हणून जर पुतना देवाच्या डोळ्यात तिने पाहिलं असतं आणि देवाने पुतनाकडे पाहिलं असतं तर ती देवाच्या प्रेमामध्ये पागल झाली असती आणि देवाला मारू शकली नसती, विष विष पाजू शकली नसती. म्हणूनही देवाने डोळे झाकून घेतले असा काही संतांचा भाव आहे. काही काही संतांचा भाव असा आहे की देवाने डोळे यासाठी झाकले की देव डोळे झाकून महादेवांना याद करतात, महादेवाची आठवण करतात की भोलेनाथ, मी विष पिण्याचा माझा पहिलाच अनुभव आहे, माझ्या आधी तुम्ही विष पिले तेव्हा माझ्याकडे जरा कृपादृष्टी ठेवा, यासाठी डोळे झाकले. असा अनेक संतांचा अनेक प्रकारचा भाव आहे. तर देवाने डोळे झाकून पुतनाने त्यांना मांडीवर घेतलेला आहे आणि आपला स्तन जो विषाने भरलेला तो स्तन भगवंताच्या मुखामध्ये दिला. तेव्हा देवाने सर्वप्रथम सर्व दूध पिऊन घेतलेलं आहे, नंतर विष प्राशन केलं, तिच्या अंगातलं रक्त प्यायला सुरुवात केली आणि तिचे पंचप्राण जसे भगवंताने ओढायला सुरुवात केली, पुतनाला आता त्रास व्हायला लागला आणि पुतना सोड मला, सोड मला म्हणून ओरडायला लागली. परमात्मा म्हणाले, मी पहिलं कोणाला धरत नाही, धरलं तर मग सोडत नसतो. देवानं तिचे पंचप्राण जेव्हा ओढायला सुरुवात केली, तिला पीडा व्हायला लागली, ती ओरडली आणि ओरडून तिनं तिचा जो दिव्य सुंदर वेश आहे तो टाकून दिला, मूळ स्वरूपात आली आणि नंदबाबाच्या घरातून बाहेर पळाली. बाहेर गोकुळाच्या बाहेर जाऊन वनामध्ये जाऊन तिनं धाडकन शरीर खाली टाकलं. भगवंताने प्राण ओढले तसं तिची प्राणज्योत मालवली, धाडकन जमिनीवर कोसळली. पण पुतना जशी जमिनीवर कोसळली तेव्हा तिच्या शरीराने अठरा किलोमीटर एवढी जागा व्यापली होती. केवढी? अठरा किलोमीटर. तिचं शरीर अठरा किलोमीटर पडलं, तेवढ्या जागेत त्या ठिकाणी आत्ताही गावं आहेत आणि त्या पुतनाच्या शरीराच्या अवयानुसार त्या गावांना नावं आहेत. जर तिकडं गेलो तुम्ही वृंदावनात तर आत्ताही तुम्हाला पाहायला मिळतं. तर ही पुतना जशी धाडकन जमिनीवर कोसळली तेव्हा भूकंप झाल्यासारखं जमीन हादरली होती. गोकुळवासी घाबरले, बाहेर घराच्या यायला लागले. भूकंप झाला, भूकंप झाला असं वाटलं सर्वांना. मैया यशोदाही घाबरून बाहेर आल्या. तेव्हा कन्हैया दिसेना, कोणी दिसेना. जेव्हा पुतना राक्षसीन तिचं मोठं धड शरीर दिसलं, मैया यशोदा चक्कर येऊन पडल्या. तेव्हा गोकुळवासी जेव्हा तिचं ते शरीर पाहायला लागले तेव्हा परमात्मा पुतनाच्या पोटावर खेळताना दिसले. तेव्हा काही जणांनी शिडी लावली आणि जाऊन परमात्म्याला खाली आणलेलं आहे, मैया यशोदाच्या मांडीवर दिलं. तेव्हा थोड्या वेळामध्येच तिथे नंद महाराज येऊन पोहोचले आणि नंद बाबांनी जेव्हा हे दृश्य पाहिलं आणि सर्व काही त्यांना हे वृत्तांत कळला, तसं त्यांना नवल वाटायला लागलं की खरंच वसुदेवांना भविष्य कळतं की काय. कारण वसुदेवांनी सांगितलं होतं की त्यांना भास होत आहे की गोकुळावर काहीतरी संकट येणार आहे आणि हे संकट तर माझ्याच पोरावर संकट आलं होतं. नंदबाबांना कमाल वाटायला लागली, वसुदेवांनी कसं काय आधीच ओळखलं असेल. पण त्या ठिकाणी एक मोठा प्रश्न निर्माण झाला की आता या पुतना राक्षसीन हिच्या देहावर अंतिम विधी जो असतो तर कशा प्रकारे करायचा, एवढं मोठं शरीर आहे. त्यावेळेस मग सगळ्यांनी असा विचार केला, या पुतना राक्षसींच्या शरीराचे छोटे छोटे तुकडे करायचे, जेवढे तुकडे आहेत तेवढे सरण रचायचे आणि अग्नी द्यायचा असा विचार केला आणि तिच्या शरीराचे तुकडे केले. जेवढे तुकडे आहेत तेवढे सरण रचले आणि तिच्या शरीराला अग्नी दिला आहे. आणि चमत्कार असा घडला. शुकाचार्य म्हणतात, राजन, जसं पुतनाचं शरीर जळायला लागलं तसं चंदनासारखा सुगंध सुटला. सर्व परिसरामध्ये चंदनाचा सुगंध पसरला आहे, तिच्या शरीराचा सुगंध पसरलाय. तेव्हा राजा परीक्षित यांना नवल वाटलं की जी एवढी जी एवढी अपवित्र आहे घाणेरडी पुतना, जी असुर आहे, जिनं कधी चांगलं भक्षण केलं नाही, कधी चांगलं कर्म केलं नाही, तिचं शरीर जळत असताना सुगंध पसरला. खरंच आश्चर्य वाटलं राजा परीक्षित यांना. तेव्हा शुकाचार्य सांगतात, राजन, जरी ती अपवित्र होती पण तिला स्पर्श भगवंताचा झाल्यामुळे, भगवंताने तिचं दूध पिल्यामुळे ती पवित्र झाली, तिचं सगळं पाप नष्ट झालं, ती एक पुण्यात्मा बनली आणि तिला दिव्य अशी परमगती प्राप्त झाली, म्हणून तिच्या शरीराचा सुगंध सुटला. शुकाचार्य वर्णन करतात, अहो बकीयं स्तनकालकूटं जिघासयाप्य यद्यप्य साध्वी लेभे गतिं धातृचित्तं ततोन्यं कं वा दयालुं शरणं व्रजेत, कं वा दयालुं शरणं व्रजेत.
देवाच्या समोर प्रश्न उपस्थित झाला. देव विचारात पडले की आता या पुतणाला गती काय द्यायची, कोणती गती द्यायची? हिने आयुष्यात तर काही चांगलं कर्म केलं नव्हतं, खूप पाप केलेलं होतं, पण शेवटी तिने देवाला दूध पाजलेलं होतं. आणि देवाने विचार केला, कशीही असो पण तिनं काम काय केलंय, तिनं मला दूध पाजलंय आणि दूध पाजवणारी कोण असते? आई असते. म्हणून जी गती यशोदा मैयाला दिली ती गती यशोदा मैयाच्या आधी पुतणाला दिली भगवंताने. जी मारायला आली होती मारणारीचं सुद्धा भगवंताने त्या ठिकाणी कल्याण केले. एवढा दयाळू जगामध्ये कोणी असेल का हो? नाही. देवानेही त्या ठिकाणी दुधाची जाणीव ठेवली, कारण आईच्या दुधाचे उपकार असतात प्रत्येकावर. जीवनामध्ये आपल्या आईनं आपल्याला दूध पाजवलंय ना, त्या दुधाची किंमत आईला काय चुकवावी लागते, तर आईच्या स्तनामध्ये एक थेंब दुधाचा तयार होण्यासाठी आईचं दोन थेंब रक्त आटत असतं. तर आपण आयुष्यामध्ये आपल्या आईचं किती रक्त पिलंय, किती रक्त आटवलंय.
आई तुझ्या मूर्ती वाणी.